नमस्कार. आज आपण करमाळा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर एक दुःखद घटना घडलेली आहे. करमाळा तालुक्यातील वीट या गावचे माजी सरपंच उदय नवनाथ ढेरे, वय 42 वर्ष, यांचं दुःखद निधन झालेलं आहे. सकाळी 7:30च्या दरम्यान हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आणि आपण पाहिलं तर आपल्या पाठीमागे भरपूर या ठिकाणी लोक आहेत. हे जे आहेत हे वीट या गावचे आहेत. आपण यातील कुणाची काही प्रतिक्रिया मिळते का ते आपण पाहू, किंवा त्यांच्या आठवणींना काही उजाळा मिळतोय का ह्या, कारण की आता सध्या हे सर्व दुःखात आहेत, परंतु खरंच त्यांच्याकडनं काही आठवणींना जर उजाळा मिळाला तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करूया. सर्वच गावकरी, ग्रामस्थ किंवा त्यांची मित्रमंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्याकडनं आपण फक्त एक नॉर्मली काही माहिती विचारून घेण्याचा प्रयत्न करूया. गावातली एक अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. गावचं एक युवा नेतृत्व म्हणा किंवा एक हरहुन्नरी एक व्यक्तिमत्व निघून गेलेलं आहे. काय सांगाल?
अतिशय गावावर शोककळा पसरलेली आहे. गेले 10 वर्षे ते राजकारणात होते. प्रत्येक कुटुंबापर्यंत ते पोचलेले होते. प्रत्येकाच्या अडीअडचणीला उपलब्ध असायचे. ही घटना म्हणजे गावासाठी अतिशय शोकाकुल आहे.
ते सरपंच पदावर कधी कार्यरत होते? त्यांचा काय कार्यकाळ होता?
हे आत्ताच्या ग्रामपंचायतच्या अगोदर ते सरपंच होते.
म्हणजे 2017 ते 2022.
2022.
आता मला वाटतं त्यांच्या घरातले आई का कोणते ते पण सरपंच का उपसरपंच पदावर होत्या वाटतं.
त्यांच्या आई ती सरपंच व्हायच्या अगोदर त्यांच्या आई उपसरपंच होते. त्याच्यानंतर त्यांची मंडळी सरपंच झाले.
म्हणजे गावातलं एक शांत, संयमी, एक चांगलं व्यक्तिमत्व कुठंतरी आता आपल्यातनं निघून गेलेलं आहे.
गावातील अतिशय म्हणजे युवक मधून कमी कालावधीत तयार झालेलं नेतृत्व होतं.
त्यांचं वय काय होतं?
42 वर्ष आता चालू.
42. सकाळी त्यांना म्हणजे हृदयविकाराचा कधी असा झटका आला?
सकाळी साधारण 6:30 6:45 वाजता आला. करमाळ्याला आणत असताना करमाळ्याच्या जवळजवळ आल्यावरच त्यांचं निधन झालं.
तर आता आपण या ठिकाणी सुद्धा हे सर्व हे तरुण त्यांचे युवक मंडळी आहेत, हे इथं जमलेले आहेत. त्यांच्याकडनं सुद्धा आपण काही माहिती विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु खरं तर त्यांना भावना अनावर झालेल्या आहेत. तर त्यांच्या म्हणजे एक दररोजच्या बसण्या उठण्यातला एक मित्र, सखा, सोबती आणि त्यांना दररोजचं जे एक प्रेमळ आवाजाने, म्हणजे प्रेमळ नावाने जे आवाज देणारं जे व्यक्तिमत्व होतं ते कुठेतरी आज त्यांच्यातनं निघून गेलेलं आहे. तो आवाज परत त्यांना ऐकायला मिळणार नाहीये. त्यामुळं कुठेतरी आता त्यांच्याही भावना अनावर झाल्यात. आपण आता ज्यांची आपण प्रतिक्रिया घेत होतो, अक्षरशः त्यांचे सुद्धा डोळे पाणावले होते, त्यांना सुद्धा त्यांच्या बोलताना भावना अनावर झाल्या होत्या. सर, आताच काही वेळापूर्वी वीटगावचे माजी सरपंच उदय ढेरे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यात. काय त्यांच्या आठवणी?
आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे. लोकांच्या कुठल्याही अडीअडचणीमध्ये धावून जाणारा एक सच्चा कार्यकर्ता आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. एक प्रचंड मित्रपरिवार असलेला आणि गावातल्या कुठल्याही लोकांच्या अडीअडचणीमध्ये रात्री अपरात्री धावून जाणारा एक वादळी व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. एक वादळ आज शांत झालेलं आहे. खरोखर आमच्या वीट ग्रामस्थांना, त्याच्या सर्व मित्रपरिवाराला हा खूप मोठा धक्का आहे. या धक्क्यातून सावरण्याचा आणि त्याच्या कुटुंबाला सुद्धा हा खूप मोठा धक्का आहे. कारण एक तरुण वयामध्ये त्याचं काळाच्या पडद्याआड जाणं हे निश्चितपणे सर्वांसाठी खूपच वेदनादायी आहे. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्याला चिरशांती द्यावी.
सर, त्यांचं वय काय होतं साधारण?
42 वर्ष वय होतं त्यांचं.
तुमचे ते चांगले मित्र होते, मित्र होते त्यात आणि तुमचे दररोजचे उठण्या बसण्यातले होते, काय त्यांच्या आठवणी मिळते?
आज का म्हणजे आम्ही बोलू शकत नाही. अतिशय जवळचा आमच्या तो मित्र होता. दररोज आम्ही एकमेकाला बोलल्याशिवाय आमचा कुठलाही दिवस जात नव्हता. अतिशय म्हणजे कुठल्याही अडीअडचणीमध्ये पहिल्यांदा जर आठवण कुणाची येत असेल तर आम्हाला त्याची यायची. कुठलाही प्रसंग वाईट असो, अतिशय खंबीरपणे तो आमच्या पाठीमागे कुठल्याही गोष्टीमध्ये उभा असायचा. म्हणजे मनात कुठली कल्पना सुद्धा अशी आमची येऊ शकत नाही, ते आमच्या असं त्याला होऊ शकतं. अचानकपणे आज सकाळी आम्हाला गोष्ट कळाली की त्याचा एका 15 दिवसापूर्वी ऍक्सिडेंट झालेला होता. घरामध्ये तो पडून होता, पाय फ्रॅक्चर झालेला होता. आम्ही जाऊन परवाच होशील, पायाचं प्लॅस्टर आता 2-4 दिवसात निघालं आणि तो गावामध्ये आमच्या भेटीला पुन्हा येशील असं आम्ही बोलून तिथून आलो होतो. परंतु आज अचानक सकाळी तो रात्री झोप पूर्ण झालेली होती, सकाळी उठला होता आणि उठून सकाळच्या विधीसाठी तो तोंड धुण्यासाठी उठल्यानंतर अचानक छातीमध्ये दुखायला लागले, उलटी झाली आणि छातीत माझ्या दुखतंय म्हणून म्हणल्यानंतर त्यांचे भाऊ मेजर किरण ढेरे यांनी त्यांना करमाळ्यामध्ये दवाखान्यामध्ये तात्काळ आणलं होतं. परंतु एवढा तीव्र अटॅक होता की दवाखान्यामध्ये स्ट्रेचरवर टाकून डॉक्टर जवळेकर यांच्या दवाखान्यामध्ये आतमध्ये नेईपर्यंत ते गेलेले होते. म्हणजे डॉक्टरनी सांगितलं की पूर्ण यांचं शरीर थंड झालेलं आहे. तो
त्यामुळं
कुठलाही इतका मित्र परिवार मोठा असताना, एवढे राजकीय सगळे संबंध असताना कुठलाही वैद्यकीय उपचार करायला सुद्धा वेळ त्यांनी आम्हाला दिला नाही कुठलाच. सगळे आज कितीतरी युवक मित्र सगळा येऊन उभा राहिलाय, परंतु आज आम्ही काहीच करू शकत नाही त्यासाठी.
तुम्ही आता सर्वजण त्यांच्यासाठी सर्वजण धावून आलाय, परंतु तेच आता इथं नाही.
त्या खरोखरच खूप वेदनादायक गोष्ट आहे, कारण खरोखर याच्या अगोदर कितीतरी प्रसंग असे आम्ही बघितलेले आहेत की त्याच्या मागं आम्ही जायचो. कुठल्याही कुणाचा ऍक्सिडेंट हो, कुठं काही प्रसंग हो, गाडीवर इतका फास्ट जाणारा कार्यकर्ता होता तो की नेता म्हणून तो कधी वावरला नाही. 5 वर्ष गावचा सरपंच राहिला, परंतु एक हाडाचा कार्यकर्ता आणि एक फास्ट कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख होती. कुठल्याही कुणाच्याही प्रसंगामध्ये पहिल्यांदा जर तो हजर होईल तर तो उदय ढेरे हजर असायचा. कुठल्याही कुणाच्या प्रसंगामध्ये अनेक लोकांची अनेक कामं त्यांनी केलेली होती, कुठलाही दुखवलेलं नाही, कधी स्वतःला मोठे पण कधी कुठलं घेतलं नाही. अशा प्रकारे अनेक आठवणी आज ते आमच्या मनामध्ये दाटून आलेल्या आहेत.
एक गावातलं अनकल्पनीय असं व्यक्तिमत्व हे काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे, म्हणजे परत आता भेटणार नाहीये. काय सांग?
महत्वाचं म्हणजे आमच्या ढेरे परिवाराचा तो आधारवड गेल्यासारखा आहे आम्हाला. सगळ्यात आमच्या ढेरे परिवारामधला सगळ्यात मदतीला धावणारा आणि सगळ्याच्या अडीअडचणीला येणारा आणि कुठल्याही कामात स्वतःचा प्रपंचाचा काही विचार न करणारा आणि धावून येणारा कार्यकर्ता म्हणून त्याची गणना केली जाईल. सगळ्यात मोठा गावासाठीच त्यातली त्यात आमच्या ढेरे परिवाराला सगळ्यात मोठं दुःख झालं त्याच्या जाण्याने. ती पोकळी कशी भरून काढायची हे भरून येणार नाही, हे आमची खंत आहे.
कमी वयात जाणं ते खूप दुःखदायी आहे.
कमी वयात त्याने जाणं फार दुःख आहे. तो आमच्यामध्ये दिवसातून कमीत कमी 5 ते 4 तास आमच्याबरोबर असायचा. आमचा एक ग्रुप आहे, तो त्या ग्रुपमध्येच असायचा आम्ही. व्यवसायामध्ये तो आमच्याबरोबरच होता. सगळ्या गोष्टीत तो आमच्याबरोबरच असायचा. सुखदुःखाला तो आमच्या अगोदर तो पुढे असायचा सगळ्या. ते उदाहरणार्थ पोलीस स्टेशन असू, तहसील असू किंवा आमदार साहेबाकडली कामं असू, तो कोणासाठी त्याचा वेळ, भले तो जेवण पण करत नसायचा, पण लोकांसाठी एवढा वेळ द्यायचा तो. त्यांनी प्रापंचिक घरचं कधीही एवढं काही बघितलं नाही ते.
माणसं सुखाचे सोबती असतात, दुःखाचे कोणी नसतात, परंतु या ठिकाणी दुःखाचे सगळे सोबती तुमच्या सोबत आहे.
हा, बरोबर आहे.
त्याच्या जाण्याने आम्हाला ढेरे परिवार आणि मित्र परिवारांना फार मोठं दुःख झालेलं आहे.
या जगामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला जायचं आहे, परंतु जात असताना त्या व्यक्तीनं समाजासाठी आणि खऱ्या अर्थाने आपण ज्या भूमीमध्ये राहतो त्या भूमीसाठी काहीतरी काम केलं तरच अशा प्रकारचं जे काय ही जी लोकं आहेत यांच्या भावना ज्या दाटून आलेल्या आहेत ते कार्य केलं किंवा समाजामध्ये राहत असताना त्या समाजासाठी आपण कसं जगलो आणि कसं वागलो याचं उत्तम उदाहरण म्हटलं तर उदय नवनाथ ढेरे यांच्याकडे पाहिलं तर दिसून येतं. त्यामुळंच जे गावातली जी काही समाजकारणी, राजकारणी आणि विविध क्षेत्रातली जी काय मंडळी आहेत ती या ठिकाणी आलेली आहेत. विविध पक्षाचे, विविध संघटनांचे सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सकाळपासून या ठिकाणी रेलचेल दिसून येते. त्यामुळं खऱ्या अर्थानं उदय नवनाथ ढेरे वय 42 यांनी जे अल्पावधीमध्ये समाजकारण आणि राजकारणामध्ये जो ठसा उमटवला तो खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या कार्याचं खरं फलित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे गावावर जी शोककळा पसरलेली आहे ती कधीच भरून न येणारे आहे. तरी ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.